एका छोट्याशा खेड्यात गंगा नावाची स्त्री आपल्या दोन मुलांसह राहायची. ती खूप मेहनती, जबाबदार आणि निःस्वार्थी होती. तिचा नवरा रमेश मुलं लहान असतानाच एका अपघातात मरण पावला होता. गंगाला दोन मुले होती, मोहन मोठा मुलगा आणि रम्या लहान मुलगी. नवऱ्याच्या जाण्याने ती उद्ध्वस्त झाली, पण आपल्या मुलांसाठी तिने दुःख बाजूला ठेवून आयुष्याला सामोरे जाण्याचा निर्धार केला. गंगा शेतात मजुरी करायची आणि कधी गावातलं एखादं काम मिळालं तर तेही करायची, कारण संपूर्ण घराची जबाबदारी तिच्यावर होती. तिच्या एकटीच्या कमाईच्या पैशात घरखर्च आणि मुलांच्या शिक्षणासाठी पैसा अपुरा पडत असे. म्हणून ती मिळेल ते काम करायला मागेपुढे पाहत नसे.
कारण तिला मुलांना चांगलं शिक्षण द्यायचं होतं. तिला माहीत होतं की शिक्षणच त्यांच्या भविष्याचा पाया आहे. दिवसभर मेहनत करून थकून गेल्यानंतरही ती रात्री मुलांसोबत बसून त्यांचा अभ्यास घ्यायची, त्यांच्या स्वप्नांना सामर्थ्य द्यायची. मोहन मोठा असल्यामुळे आईला कामात मदत करायचा. शेतातल्या छोट्या-मोठ्या गोष्टी तो सांभाळायचा, पण रम्या अजून लहान असल्यामुळे आईच्या मागे मागे फिरायची. गंगा कधीच आपल्या मुलांना त्यांच्या वडिलांच्या मृत्यूचं ओझं वाटू देत नसे. ती नेहमी त्यांना सांगायची, तुमचं भविष्य खूप उज्ज्वल आहे. मला फक्त तुम्हाला खूप मोठं झालेलं पाहायचंय. एक दिवस रात्रीच्या वेळेस गावात खूप मोठं वादळ आलं. जोरदार वारा आणि मुसळधार पावसाने लोकांची घरं उडायला लागली. गंगाचं घर कच्च्या विटांचं होतं. छप्पर गळायला लागलं, मातीची भिंत कोसळू लागली आणि इकडे पाणीच पाणी झालं. गंगाने मुलांना घट्ट मिठीत घेतलं. रम्या घाबरून म्हणाली, आई, आपलं घर कोसळेल का गं? गंगा हसत म्हणाली, आई असताना तुला काहीही होऊ देणार नाही. वादळ अधिक जोरात आलं. छप्पर उडून गेलं. घरात सगळीकडे पाणीच पाणी झालं. पावसाचे मोठे मोठे थेंब अंगावर लागत होते. ते दिवस हिवाळ्याचे असल्यामुळे पाण्याचे थेंब बर्फासारखे गार वाटत होते. बाहेर पडता येईना. गंगाने घरात असलेल्या चादरी, शाल मुलांना पांघरायला दिल्या. कपडे तर सगळे भिजलेलेच होते. तिने जे घरात होते ते मुलांना दिले होते. ती अंगावरच्या कपड्यात पावसात भिजत होती.
सकाळ झाली तेव्हा वादळ ओसरलं, पण गंगा तापाने फणफणत होती. मुलांनी तिला आराम करायला सांगितलं.
पण ती म्हणाली, काम थांबवायला वेळ नसतो. उद्याची भाकरी अजून शिजलेली नाही.
गंगाचे कष्ट पाहून मोहनने शाळा संपल्यावर गावातल्या किराणा मालाच्या दुकानात काम करायला सुरुवात केली. तो पगाराचे सगळे पैसे आईजवळ आणून देत असे. रम्या अभ्यासात हुशार होती. तिला शाळेत नेहमी पहिला क्रमांक मिळायचा. गंगा मुलांसाठी जीवाचं रान करत होती. कधी उपाशी राहून मुलांना खाऊ घालायची, तर कधी स्वतःचं दुखणं दडवून त्यांच्या सुखाचा विचार करायची. एकदा रम्याच्या शाळेत एका स्पर्धेसाठी तिला पैसे लागणार होते. गंगाकडे काहीच नव्हतं. त्या रात्री तिने स्वतःचे पायातले चांदीचे तोडे बाजारात गहाण ठेवले. मुलांना कळणार नाही याची काळजी घेत तिने रम्याला स्पर्धेसाठी तयार केलं. त्या दिवशी रम्या जिंकली आणि ती आपल्या पदकासह घरी आली. गंगाच्या डोळ्यात आनंदाश्रू होते, पण ती काही बोलली नाही. तिने रम्याला प्रेमाने जवळ घेतले. आता गंगाची मुलं मोठी झाली होती. मोहनने शिक्षण पूर्ण करून शहरात जाऊन मोठा इंजिनिअर होण्याचं स्वप्न साकार केलं होतं. रम्यानेही डॉक्टरची पदवी मिळवली. दोघंही आपल्या कष्टाचं श्रेय आईला देत होते. त्यांनी गंगाला गावातल्या कष्टांमधून बाहेर काढलं आणि शहरात एक सुंदर घर बांधून तिच्यासाठी सुखसोयी निर्माण केल्या. एके दिवशी गंगा आपल्या मुलांसोबत दिवाणखान्यात बसली होती. रम्याने तिला विचारलं, "आई, तुला आता आराम मिळतोय का?" गंगाने हसत खिडकीबाहेर पाहिलं आणि ती म्हणाली, "आराम मला आता नव्हे, तर त्या दिवशी मिळाला, ज्या दिवशी तुमचं पहिलं पाऊल यशाकडे पडलं होतं." मोहन म्हणाला, "आई, आम्ही तुला तुझ्या प्रेमाची परतफेड कधीच करू शकत नाही." गंगा हसली आणि म्हणाली, "आईचं प्रेम कधीच परतफेडीची अपेक्षा करत नाही. माझं सुख फक्त तुम्हा दोघांमध्ये आहे." त्या दिवशी गंगाच्या मुलांना कळलं की त्यांची आई केवळ त्यांचं पालनपोषण करणारी नव्हे, तर त्यांचं खरं प्रेरणास्थान आहे. तिचं प्रेम आणि त्याग याला कधीही शब्दात मोजता येणार नाही. आईचं प्रेम निस्वार्थ असतं, त्यागमय असतं आणि प्रत्येक यशाच्या मागे ति तिच्या कष्टाचा आधार असतो.
गोष्ट आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.